नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. तसेच आपण जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, खिल्लार खोंडांसोबत खिल्लार बैल, खिल्लार गाई, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाई, एचएफ पाड्या आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला या बाजारामध्ये खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. काय सांगितलं खोंडाची किंमत? चाळीस हजार. किती किती महिन्याचं आहे? एक वर्ष वयाचं आहे. दादा, काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली? चाळीस हजार. दाताला कसं आहे? दोन दाते आहे. वापर कुठे केलेलं आहे काय?
वापर छकडीला पळवलाय,
बैलगाड्याला पळवलं आहे.
एकदम क्वालिटी आहे.
शेवट द्यायची काय होईल?
द्यायची पस्तीस हजार रुपयाला.
पस्तीस पर्यंत सोडायचा. स्वभावाला कसा आहे काय?
स्वभाव लय छान आहे, मारत नाही काय नाही, एकदम शांत आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अंकुश तात्या वाघमोडे, नव्याण्णव सत्तर सतरा दहा बावीस.
काय सांगितलं खोंडाची? बऱ्याच किंमत काय सांगितली? किंमत काय सांगितली बैलाची? किंमत काय सांगितली? सत्तर हजार. दाताला कसं आहे?
दाताला जुळलेला या.
जुळलेलं आहे. शेती कामाला कसं आहे काय?
शेती कामाला समजा अवताला चालू आहे.
अवतार सगळा झोपलेला आहे. कुठलं गाव?
उमरे दहेगाव माळशिरस पुसलं.
उमरे दहीगाव. एक लाख साठ. बैल दाताला कसे आहेत?
एक चौसा आहे आणि एक साय जाते.
एक चौसा एक साईज येते. काय सांगितलं खोंडाचं? पासष्ट हजार रुपये. दात लावलाय का? आदत आहे अजून.
आदत.
याचं काय सांगताय या वासराचं?
त्याचं दहा हजार.
दहा हजार. किती वयाचं आहे?
असेल दोन तीन वर्षाचं.
बरं, हे
त्याचं एकोणीस हजार सांगू.
एकोणीस. त्याचं किती वय आहे?
त्याचं असेल दीड एक वर्षाचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दानाजी दाजीराम दायगुडे, गाव पाडळी, तालुका खंडाळा.
मोबाईल
नव्याण्णव बावीस बत्तीस छप्पन चाळीस.
ह्या वासरांचे घ्या मला.
काय सांगितलं वासराची?
ह्या वासराचे पंधरा हजार.
बरं, वय किती आहे? दात लावला आहे का?
आदत आहे अजून, वर्षाचं वासरू.
बरं, याचं काय सांगतो?
हे चाळीस हजार.
चाळीस.
आदत आहे.
आदत आहे.
हां,
हे
त्याचं पस्तीस. दुसरा आहे.
पस्तीस, दुसरा आहे. बरं, शेवटचा?
तो आदत आहे.
आदत आहे. त्याची काय सांगतो की मग शेवटची?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
दहा शेळके सत्त्याण्णव सहासष्ट अडतीस सत्याहत्तर नव्याण्णव.
गाव?
लोणंद.
लोणंद.
झालं झालं.
जोडी पासष्ट हजार रुपये. दात लावलेत का?
आदत आहे.
आदत आहेत अजून. मागणीवर पण झाली काय मागणी?
सत्तेचाळीस पन्नास पत्र मागते ते.
बरं, शेवट सोडायचं काय मग?
पंचावन्नला सोडायचे बघा.
तर नाव आणि मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस झिरो पाच शहाऐंशी बेचाळीस.
गाव?
डोंबाळवाडी.
डोंबाळवाडी. उभं राहा. जोडी एक लाख पाच हजार. बैल दाताला कसे आहेत?
हे चौसा ते दुसरा आहे.
चौसा दुसरा. शेती कामाला वापरलेत का?
हा चालू आहे ते.
बैल आपलाच आहे का?
हे नाही ना आपले हे दोनच आहेत.
एवढं दोन आणलेले आहेत. कुठलं गाव?
सोलापूर.
सोलापूर.
ठीक आहे, जोड नाही हो.
बरं, आलेल्या बैला काय सांगितलं?
याचं चाळीस.
चाळीस हजार. दाताला कसं आहे?
जुळला.
बरं, दोन नंबरचा?
याचं पासष्ट.
पासष्ट. दाताला?
ती सहा दात.
सात. इकडे
हो.
हे दोन आपले जोड.
जोड.
बरं, जोडीचं काय सांगितलं त्या जोडीचं?
जोडीची एक साठ.
एक लाख साठ. बैल दाताला कसे आहेत?
दहा तार सहा दात.
दोन्ही साथ येतात. शेती कामाला कसे आहेत काय?
सगळी गॅरंटी.
बरं, एवढे चार आणलेत का? का ही ही दोन आहेत अजून?
ही दोन
ह्या दोन्हीच काय सांगितलं?
दोन दोन. हा, ह्यांचं एकतीस.
एक लाख तीस हजार. दाताला कसे आहेत?
हा, दाताला म्हणजे जुळीच.
दाताला जुळलेले आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो नऊ सोळा पंचावन्न.
गाव?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी. दोन लाख रुपये जोडीचं. बैल दाताला कसे आहेत?
संपली.
संपलेले आहेत. बरं, ह्या जोडीचं काय सांगितलं?
दीड लाख.
दीड लाख. दाताला ही बी संपलेले आहेत.
संपली.
कुठलं गाव आपलं?
चिचोली.
चिंचोली. दादा काय सांगितलं जोडीचं?
त्यांचं एकतीस.
एकतीस. दाताला?
सात सात आहे.
सात दात आहेत.
हां, ते दिले.
बरं, पलीकडे जोड्या किती गेलेत?
ते दोन लाख सत्तावीसला चार.
दोन लाख सत्तावीस हजारला चार बैल आहे.
नाही ते घ्या.
दाताला कसे आहेत?
साईज आहे ते.
सहा दात आहेत.
नाही, त्याला माग. त्याला पन्नास.
काय सांगितलं खोंडाचं?
तीस हजार रुपये. किती महिन्याचं खोंड आहे? दहा महिने वयाचं खोंड आहे. पन्नास हजार रुपये.
हां, अकरा महिन्याचा.
किती महिन्याचं वासरू आहे? अकरा महिने. मागणीवर पण चालली आहे काय?
मागणी होत आहे सत्तावीस, अठ्ठावीस, तीस,
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
चाळीसपर्यंत.
नाव आणि mobile number.
Datta Chavan, mobile number त्र्याण्णव एकोणसाठ अठरा अठ्ठ्याऐंशी एकसष्ट, वाट नंबर.
गाव वाटंबर आहे. कोणत्या बैलाची किंमत?
झालं यावर
व्यवहार झाला. किती विकलाय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपयाला. दाताला कसा आहे?
दुसरा.
दुसरा. काय सांगितलं जोडीचं?
ते एक चाळीस सांगतोय.
एक चाळीस. हा बैल दाताला कसा आहे?
हे जोडला, हे बी जोडला.
जुळलेला आहे. आणि हा जुळलेला आहे. त्याचा वापर कुठे केलेला आहे काय?
हा, शेतीमध्ये नांगराया कुळवाया.
वापर शेतीमध्ये सर्व कामाला वापरलेला आहे. मागणीवर पण झालेलं आहे.
हा, मागणी लाख रुपयाला मागते ती.
मागणी बरं, सोडायचं काय शेवट?
शेवट एकतीस सव्वापर्यंत सोडू की सर की राजा रे.
नाव आणि मोबाईल नंबर.
हा, मा आमचं नाव गणेश करंडे, राहणार मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
नाव आणि मोबाईल नंबर. मोबाईल.
कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क नव्याण्णव एकवीस तेरा चोपन्न चोपन्न. गॅरंटी मिळेल, खात्रीशीर बैल मिळतील.
खात्रीशीर बैल मिळतील. काय सांगितलं बा कोणाची किंमत? पंचवीस हजार. किती महिन्याचं आहे?
सहा महिन्याचा आहे, सहा महिने.
सहा महिने वयाचं आहे.
सहा महिन्याचा आहे.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर.
एक मिनिट, व्यवहार चालू आहे.
सहा महिन्याचं म्हणलं दात काय हो?
हा ब आठ आहे का बघायचो, आठ आहे.
काय सांगितलं बैलाची किंमत?
साठ हजार रुपये.
साठ हजार. दाताला कसं आहे?
सायदा
साधा ते. आणि हा?
ती संपलाय दाताला.
बरं, त्याची किंमत काय सांगताय?
चाळीस हजार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंढरी कालिदास कोकाटे, पंच्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी त्र्याण्णव सत्तावन्न.
गाव?
पुळूज.
काय सांगितलं किमती आहे
त्यांची सांगितलं की नव्वद हजार रुपये.
जोडीचं?
जोडीचं नव्वद हजार रुपये.
बरं, दाताला कसे आहेत काय?
दोन दाती ती.
दोन दाते आहेत. शेती कामाला कसे आहेत काय?
शेती कामाला चालू आहे ती.
बरं, पलीकडे आपल्या का ती?
हा, आपलाच आहे.
त्या जोडीचं काय सांगितलं?
ती पलीकडला दिलाय.
दिलं किती विकलं एक?
पंचेचाळीस हजाराला.
पंचेचाळीसला. दाताला कसं आहे?
जुळला आहे.
जोडलेलं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
<clears throat> माझं नाव संदीप पंढरीनाथ कोळेकर, मुक्काम पोस्ट नांदल, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
मोबाईल.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट बावन्न एकसष्ट नव्याण्णव.
किती सांगता किंमत गायची?
गाईचं चाळीस हजार.
बरं, वेळ किती आहे काय?
दुसरं.
दुधाला कसे आहे?
दुधाला सहा साडेचार चार.
आता दिवस किती बाकी आहेत?
अजून चौदा दिवस.
बरं, मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी तीसपर्यंत.
शेवट सोडायची काय मग?
पस्तीस आलं तर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
पंच्याण्णव अकरा ब्याण्णव चोपन्न छप्पन.
गाव?
हे तर अकोला.
वासुदा अकोला, बेकार अकोला.